गणपती बाप्पाची जितक्या आतुरतेनं भाविक वाट पाहत आहेत, तितक्याच आतुरतेनं ज्येष्ठा गौरीच्या गौरी आव्हानाची देखील वाट पाहत आहेत. हेच गौरी गणपती किंवा महालक्ष्मी पूजन यंदा कधी आहे, मुहूर्त काय असणार आहे आणि पूजा विधीबद्दल चला सविस्तर माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. यंदा 21 सप्टेंबर रोजी गौरी आव्हान आहे, तर 22 सप्टेंबर रोजी gauri pujan आहे आणि 23 सप्टेंबरला होईल gauri visarjan. देवी gauri या गणेशाची आई पार्वतीचं दुसरं रूप आहे. देवी गौरींचं घरांमध्ये आगमन आरोग्य, संपत्ती, सुखसमृद्धी घेऊन येतं असं म्हटलं जातं. आपापल्या परंपरेनुसार ज्येष्ठा आणि कनिष्ठा अशा गौरींच्या दोन मूर्ती, चित्र किंवा खडे घरी आणून त्याची पूजा केली जाते. भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरींचं आगमन केलं जातं. पहिल्या दिवशी आव्हान केलं जातं, दुसऱ्या दिवशी ज्येष्ठा नक्षत्रावर मुख्य gauri pujan केलं जातं आणि महाप्रसाद किंवा सत्यनारायण पूजा देखील केली जाते आणि तिसऱ्या दिवशी मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं. यंदा ज्येष्ठा गौरी पूजनाचा शुभ मुहूर्त 21 सप्टेंबर 2023 रोजी ज्येष्ठा गौरी आवाहन सकाळी 6:12 ते दुपारी 3:34 असेल. 22 सप्टेंबर रोजी jyeshtha gauri pujan असेल, तर 23 सप्टेंबर रोजी jyeshta gauri visarjan सकाळी 6:27 ते दुपारी 2:55 केलं जाईल. अनुराधा नक्षत्राची सुरुवात 20 सप्टेंबर रोजी दुपारी 2:58 सुरू होईल. ती दुसऱ्या दिवशी 21 सप्टेंबर 2023 रोजी दुपारी 3:34 असेल. काही प्रदेशात गौरी पूजनाला महालक्ष्मी पूजनाची उपासना देखील मानली जाते. या सणात गौरीच्या मूर्ती सजवल्या जातात आणि विशेष पूजा केली जाते. महाप्रसादात आपल्या परंपरेनुसार अनेक पदार्थांचा नैवेद्य केला जातो. सवाष्णींना हळदी कुंकू समारंभासाठी बोलवलं जातं. अनेक प्रदेशाची स्वतंत्र संस्कृती आहे आणि त्यातील बहुतेक संस्कृती 5000 वर्ष जुन्या आहेत. अशाच प्रकारे काही ठिकाणी केवळ मुखवट्याची पूजा होते, तर काही ठिकाणी पूर्ण उभ्या गौरी पूजल्या जातात. कोकणात काही ठिकाणी खुर्चीवर बसलेली गौरी असते. पहिल्या दिवशी गौरीला भाजी आणि भाकरीचा नैवेद्य दाखविला जातो. याचबरोबर तिच्या आवडीचे पदार्थ करून तिला नैवेद्य दाखवले जातात. प्रत्येक कुटुंबात आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. अखंड सौभाग्यासाठी याबरोबरच सुखसमृद्धी, समाधान आणि कल्याणासाठी ज्येष्ठा गौरी आवाहन हा उत्सव साजरा केला जातो. 3 दिवस चालणारा हा उत्सव नवविवाहितांसाठी खूप खास मानला जातो. या दिवशी तिला 5 ओसे द्यावे लागतात आणि घ्यावे लागतात. ही गौरी माहेरवाशीण असल्यानं सर्वजण तिचे मोठ्या उत्साहात आणि आनंदात स्वागत करतात. त्यांना नवीन वस्त्र, दागदागिने घालून सजविण्यात येतं. त्यांच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची सजावट करण्यात येते. फुलांची आरास तर कोणी दिवे आणि थर्माकॉलच्या मखरांची आरास करतात, तर काही ठिकाणी गणपतीसाठी केलेल्या मखरातच गणपती बाप्पाजवळ गौरींना बसवलं जातं.
हल्ली तर गौरींच्या मुखवट्यामध्येही शाडूच्या, पितळेच्या, कापड्याच्या, फायबरच्या असे बरेच प्रकार आपल्याला पाहायला मिळतात. पौराणिक कथेनुसार राक्षसांच्या अत्याचाराला कंटाळून आणि त्यांच्या सौभाग्याचं रक्षण करण्यासाठी पृथ्वीवरील महिलांनी देवी पार्वतीला आव्हान केलं. त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत माता पार्वतीनं भाद्रपद शुक्ल अष्टमीला राक्षसांचा वध करून पृथ्वीवरील प्राणीमात्रांचं दुःख नाहीसं केलं. त्यामुळे सर्व स्त्रिया अखंड सौभाग्यप्राप्तीसाठी भाद्रपद शुक्ल अष्टमीला ज्येष्ठ गौरीचं व्रत करतात. ज्येष्ठ नक्षत्रादरम्यान हा उत्सव येतो, त्यामुळे या व्रताला jyeshtha gauri pujan म्हणतात. jyeshtha gauri pujan हा महाराष्ट्रातील लोकप्रिय सणांपैकी एक महत्त्वाचा सण असून तो मोठ्या आनंदानं आणि भक्तिभावानं साजरा करतात. jyeshtha gauri pujan करण्याच्या विविध पद्धती आहेत. यामध्ये परंपरेनुसार धातूची, मातीची प्रतिमा किंवा कागदावर श्री गौरीचं चित्र काढून, तर काही ठिकाणी नदीकाठचे 5 लहान खडे आणून त्याचे गौरी म्हणून पूजन केले जाते. अनेक ठिकाणी 5 लहान मडक्यांची उतरंड रचून त्यावर गौरीचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या कोठ्यांवर मुखवटा बसवतात. काही ठिकाणी सुवासिक फुले येणाऱ्या वनस्पतींची रोपे अथवा तेरड्यांची रोपे एकत्र बांधून त्यांची प्रतिमा तयार केली जाते आणि त्यावर मातीचा मुखवटा चढवतात. रूढींप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकारांनी सजवतात. गौर सजवल्यानंतर शुभमुहूर्तात गौरी बसवितात. गौरीला घरात आणताना रांगोळीनं 8 पावले काढली जातात. थाटामाटात घरात आणता प्रत्येक पावलावर गौरीला थांबवून आत आणून आसनावर विराजमान करतात. महापूजनात पानाफुलांची आरास करतात. शेवंतीची वेणी मळवतात. हार चाफ्यांचे फुलं, केवड्याची पानं वाहतात. गौरीची स्थापना झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्येष्ठ नक्षत्रावर महालक्ष्मींची पूजा करतात आणि महानैवेद्य दाखवतात. माहेरी आलेल्या गौरीला विशिष्ट प्रकारचे खाद्यपदार्थ खाऊ घालण्याची पद्धत आहे. माहेरवाशीण ज्येष्ठ गौरीला पुरणाचा नैवेद्य दाखवतात. नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वान्न, त्याबरोबरच फळांचे पदार्थ करतात. पुरणाची 16 दिव्यांनी आरती करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा समारंभ केला जातो. अनेक जागी रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केली जातात. तिसऱ्या दिवशी खीर कालवनाचा नैवेद्य दाखवून गौरीचं विसर्जन केलं जातं. परंपरेनुसार मुखवटे हलविण्यात येतात. गौरी म्हणून खड्यांची पूजा केली असल्यास नदीत विसर्जन करून परत येताना नदीतील माती घरी आणून ती सर्व घरभर पसरवतात. यामुळे घरात सुखसमृद्धी आणि पावित्र्य राखण्यास मदत मिळते असं सांगितलं जातं. तुमच्या घरी सुद्धा jyeshtha gauri pujan केलं जातं का? आणि कोणत्या प्रकारच्या गौरीची स्थापना तुम्ही करता आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.